प्रत्येकाला एक बेहतरीन आउटकम हवंय, रिझल्ट बेहतरीन हवे आहेत, पण बऱ्याच वेळा नकारात्मकता, negative mindset, negative belief systems त्याच्या प्रगतीला बाधा ठरतात, ऑब्स्टॅकल्स ठरतात, अडथळा ठरतात. अडथळा खरं तर बॉटलनेक वरतीच आहे. जर बॉटलनेक टाईट आहे तर फ्लो रेस्ट्रिक्टेड आहे. म्हणून लिमिटिंग बिलीफ सिस्टमवर आपण काम कसं करायचं, अबंडन्स किंवा ग्रोथ माइंडसेटमध्ये कसं जायचं, आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तीन अशी कारणे जर इम्प्लिमेंट केली तर ग्रोथ तुमच्याकडे डेफिनेटली येईल. Number one, negative belief systems, नकारात्मक मान्यता आपल्या डोक्यामध्ये कुठून जन्माला येतात, रूट कॉज शोधा. कारणच्या मागचं कारण काय आहे, what is the reason ते जन्माला येत आहेत. म्हणजे पॅरेंट्सकडून किंवा लहानपणाच्या अपब्रिंगिंगकडून आपल्यामध्ये ते चालत आलेलं आहे का? एन्व्हायरमेंट आपला असा आहे का की जे आपल्याला खेचतंय आणि त्याच्यामुळे आपण निगेटिव्ह इम्पॅक्ट आपल्यावर पडलाय आणि आपण निगेटिव्ह होत चाललेलो आहे. अशी काही लोक आहेत का, जसे रक्त शोषणारे किडे असतात तसे एनर्जी शोषणारे किडे आहेत का तुमच्या आजूबाजूला, ते शोधा. तिसरं, तुमच्या हॅबिट, तुमच्या सवयी कुठेतरी भयानक दळभद्र आहेत का की ज्या तुम्हाला बर्बाद करतायत, त्या शोधा. हे नंबर वन आहे, रूट कॉज शोधा. नंबर टू काय, जसे आपण कटू अनुभव, चिंता कॅरी करतो डोक्यामध्ये, तशा चिंता येत राहिल्या की आपल्याला वाटतं या मार्गाने आपले प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. खरं तर हा डिस्ट्रॉय करण्याचा मार्ग असतो. चिंता जेवढ्या आयुष्यात आहे त्याच्यापेक्षा काही पट चांगले अनुभव पण आयुष्यात आपण भोगलेले असतात. फक्त रिप्लेस करता आलं पाहिजे तुम्हाला. ज्या ज्यावेळी चिंता येतील त्या त्यावेळी त्या थॉटला बेहतरीन स्टेटमध्ये रिप्लेस करा. म्हणजे तुम्ही सरळ बसू शकता, एक खोल श्वास घेऊ शकता, स्माइल देऊ शकता, एखाद्या बेहतरीन माणसाला कॉल करू शकता, कोणालाही कॉल, ज्याला तुम्ही खूप पसंत करता, ज्याला भेटल्यावर खूप एनर्जी येते अशा व्यक्तीला तुम्ही कॉल करू शकता. नंबर ऑफ वेज आहेत तुमचे स्टेट बदलण्याचे, state of mind or state of physical, तुमचा जो अपिअरन्स आहे तो बदलला तरी खूप मोठा बदल आपल्या आयुष्यामध्ये येऊ शकतो. आणि नंबर थ्री रिझन आहे, ॲक्शन घ्या. एखादी गोष्ट कळली आहे, गोल आहे, टार्गेट आहे, काहीतरी बनायचं आहे, स्टँडर्ड अपग्रेड करायचं आहे, तर ॲक्शन घ्या. इन्फॉर्मेशनने नाही तर ट्रान्सफॉर्मेशनने तुम्ही बदलणार आहे आणि ते इम्प्लिमेंटेशनने होणार आहे. सो इम्प्लिमेंट करा, ॲक्शन घ्या. किती दिवस टाळाटाळ करणार आहे, किती दिवस पुढे ढकलणार आहे, प्रोकास्टिनेशन करणार आहे, टाईम असा जातो. खरंच यार, टाईम असा जातो आणि मग आपल्याकडं फक्त पश्चाताप राहतो आणि त्याचं वजन जास्त आहे यार. सो स्वतःला चेंज करायचं तर या तीन गोष्टींचा अप्लाय करा, बदल बदल करून पहा. आणि असेच तुम्हाला काही व्हिडिओज जर पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट निश्चित करा. Thank you so much.